मला यायचंय.
नमस्कार मित्रांनो, आता आपण माळशिरस या ठिकाणी जुना बैल हिंद केसरी बैलपोळा मैदानाचं भव्य दिव्य असं आयोजन, माईक दिला ना तुम्हाला?
वेळ
आणि त्या आयोजनामध्ये आज सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि द्वारलीचा हरण्या. आपल्याबरोबर सर्जाचे मालक आहेत भैया, काय सांगशाल आजच्या गाडीचं नियोजन वगैरे कसं केलं होतं तुम्ही, काय सांगशाल?
नाही काय नियोजन, आपण दादांना फोन केलता, बोल दादांना, एका शब्दात नियोजन झालं आपलं.
नाही, ही गाडी पळावी ही सरांची भरपूर मोठी इच्छा होती आणि ती गाडी मला वाटतं अमरापूरमध्ये पळाली, पण काहीतरी पावसाचा व्यत्यय आल्यानंतर फायनल झाली नव्हती.
पावसामुळे हा. हो.
आज काय वाटते गाडी पळाल्यानंतर तुम्ही म्हणजे स्पीड वगैरे?
नाही, गाडीला टॉप स्पीड लागलेलं आहे.
हा.
बघू आता सेमीला चिट्टी कुठून निघते किंवा सेमीला गाडी कुठून निघते त्या हिशोबावर.
हा हा हा
शेवटी आपल्या नशिबात पण पाहिजे, मग गाडी नुसती मधून लागून पण जमत नाही.
हा हा.
ह्या क्षेत्रात स्टार आणि नशीब लय महत्वाचं आहे. नुसती बैल पळून चालत नाही, तुमच्या नशिबी पण ते पाहिजे तरच तुम्हाला ते भेटणार आहे.
हे मागचा जो म्हणजे थोडक्यात बॅड पॅच सर्जाचा जो संघर्षाचा काळ होता ते 1-1.5 महिने जवळजवळ काय म्हणजे सर्जाकडून काय काय शिकले तुम्ही, काय सांगशाल?
हा. त्यो बैल ना स्वतः हारणार आहे ना आम्हाला हारून देणार आहे.
हा.
म्हणजे त्या बैला डोक्यात एकदा बसलं ना की ते बसलं, त्या बैलाला त्याच्या अन्याय झालेला किंवा आपलं बाबा आपल्या मालकांची मान कुठं खाली जाती ही त्या बैलाला अजिबात खपत नाही. म्हणजे लय अनुभव घेतले मी असे की बैलाला जी बोलाल ती बैल करूनच दाखवतो.
हम्म. हम्म, हम्म,
आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिले नाहीत किंवा काय केलं नाहीत ना, तर त्यांचे स्वतः फोन करा, ह्या बैलाने आपल्याला लावले.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे बैल सगळी आणतो आपल्या सगळी, आपण कुणालाच उत्तर द्यायची गरज नाही, मा बैल सगळ्यांना उत्तर देतो.
हम्म. आता मला एक सांगा, ज्यावेळेला त्या दिवशी विठ्ठल केसरीला बकासूरचं आणि तुम्ही सर्जाचं नियोजन केले, ही गाडी म्हणजे अपराजित जोडी ही, आणि त्या दिवशी नियोजन केलं, त्यानंतर एक नंबर केला.
हो. हो.
आता लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे किंवा काय बदल झाले आता लोकांमध्ये, काय सांगशाल?
बदल म्हणजे कसं असतं माहिती का, जेव्हा आपल्याला गुलाल असतो किंवा आपण जेव्हा एक म्हणतो ट्रेंडिंग मध्ये असतो तेव्हा असतात त्या आपली नसतात, असं माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हा, हा.
जे आपल्या वाईट काळात सर्जा प्रेमी सगळे असे आहेत की म्हणजे तो एक आता बरेच दिवस मार खात होता तरी पण म्हणजे कोण असं त्याचं फॅन्स राहिलं नाही की म्हणजे आता नाही की बैल मार खातोय म्हणून असं, की सगळे फॅन्स त्यांचे त्यांचे प्रयत्न, प्रत्येक जण प्रयत्न करतो की बैल आपला कधीतरी गुलालात आणि म्हणजे बैल ऐकतो एकदम, बोलायला त्याला सगळं समजतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पप्पांचा तर बैल जास्तच ऐकतो त्याला. त्या विठ्ठल केसरीच्या मैदानात म्हणजे कोण नसेल आता बैल राहिला एक नंबर, म्हणजे उगाच माणसाला काय वाटलं की उगाच काहीतरी, पण खरोखरच त्या सर्जाला पप्पा माया म्हणले होते की सर्जा तो बाप दमला तुझ्यासाठी सगळं करून सगळं केलं आता आपण, म्हणजे तुझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे आपण क्लिअर केलेत, आपण तुला म्हणजे सगळा व्यायाम वगैरे दिलाय, आता थकून गेलोय मी, आता तू काहीतरी कर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या बैलाने त्या मैदानात एकच करून दाखवलं.
हम्म, हम्म, हम्म.
मागच्या वेळेला पण शिरंब्यात पप्पा त्याला म्हणले की आता काय पण कर म्हणले, आता आपल्या इथे सवाल आहे.
हम्म.
दुसऱ्या दिवशी बैलाने शिरंब्यात एकच केला.
नाही आता म्हणजे नाही का समजा आजारी पडण्याचं प्रमाण झालं किंवा सर्जाची तब्येत, हा तब्येतीचा इश्यू सर्जामध्ये जास्त दिसत नाही आणि तेवढ्या ताकदीचा पण बैल नाहीये की बाबा गाडी ओढायची, त्याची जी कॅपॅसिटी ती इतर बैलांपेक्षा भरपूर आहे आणि त्याच्याचमुळे त्याला नाव पडले वेगाचा शेवट.
हो हो नाही नाही हो.
काय सांगशाल त्या नावाबद्दल, काय सांगशाल?
वेगाचा शेवट म्हणजे ते व्हायच ना. त्या बैलाने आजपर्यंत असा महाराष्ट्रात कुठलाच बैल ठेवला नाही की त्या बैलाने त्या ह्याला तोंड काढले आणि तो अजून बी कोणाला तोंड काढून देत नाही.
हा हा
तो निकालात पुढच्या बैलाला म्हणजे कुणी म्हणत नाही की सर्जात कमी पुढच्या निकालात पळून 200 फुटात म्हणून, तो त्या जीवावर गाडी घेऊन जाणार.
हम्म हम्म
आणि त्या ताकदीचं म्हणजे तर त्या बैलाच्या अंगात काही ताकद नाही, बैल एकदम तब्येतीला खराब आणि बैल खात नाही, लय त्रास देतो घरी खायला.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणजे ताकद अशी नाही बैलाला, पण बैलाचा जो वेग आहे का तर तो आपट आहे.
हम्म. बाई असं वाटतं का कधी समजा हा जर ताकदीचाच बैल असता त्याने अजून काहीतरी वेगळा इतिहास करून ठेवला असता?
नाही असं नाही वाटत, कारण की काय माहिती का की त्याची इद्रापण आणि त्याची शरीर आहे तर त्याचा त्याचा पळ आहे, त्यामुळे तो जो हाय आता तर हाय असा तो.
हा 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 थोडक्यात सगळं पाऱ्यावरच आहे म्हणायचं नाही का थोडक्यात.
हा हा
बाकी काय सांगशाल आता समजा एक नंबर केला त्या दिवशी विठ्ठल केसरी, तिथून पुढे काय सर्जात बदल वगैरे झाले वागणूक?
बदल नाही, बैलाला एकदा गुलाल चिकटला ना, बैलाच्या अंगात गुलाल पडला की बैलाचा पराच वेगळा राहतो मैदानात. म्हणजे बैल एकदम चिडून आणि फुल ताकदीनं बैल गाडी ओढत असतो, म्हणजे त्याचं सगळं चरित्रच बिघडलेलं असतं मैदानात आलं की.
हा हा हम्म. आता मी परत त्याच जोडीकडे येईन, बकासुर आणि सर्जा. आता बकासुर सुद्धा त्याच पिरियडमध्ये म्हणजे भरपूर पराभव झाले किंवा गुलाल नाही किंवा गटाला पण मार खाल्ला आणि तुम्ही दोघं एकत्र पळावा हे म्हणजे नक्की कसं जुळून कसं आलं त्या दिवशी पळण्याचं योग?
नाही कसं झालं, बकासुर पण लय दिवस बसून होता आणि आपण पण पेडगाव बसून बैल जरा काढला नव्हता.
हा हम्म हम्म
म्हटलं की कसं आहे की प्रत्येक गोष्ट पण नशिबा सोडून जमत नाही, कुठेतरी आपल्या चुका असतील किंवा काय असेल तर ते म्हटलं की सगळं आपण कवर, तर बैल जरा व्यायाम वगैरे देऊन एक 15 दिवसांनी बैल बाहेर काढला आणि तो पण बैल म्हणजे मामाने फेर टाकलं होतं त्याला, तर बैल त्या फेरला पण चांगला पळाला आणि मग बैलाला स्पीड त्या पण भरपूर चालते आणि दोघं गॅपवर असल्यामुळे दोघं पण म्हणजे लय फ्रेश होती एकदम.
हम्म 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 हम्म
आणि ही गाडी काय गटूनच पळती आणि छोट्या असल्या तर काही विषयच नाही, त्यामुळे गाडी एका जोट्यात आणून आपण दोघांचा पण संघर्ष संपवून टाकला.
हम्म. छोट्याबद्दल काय सांगशाल, कारण आज छोट्या सर्जाच्या पण गाडी होता आणि बकासूरची पण गाडी मारली सर्जाने, ते छोट्या ड्रायव्हर.
नाही दोन्ही बैल छोट्याला जास्त पळतात, म्हणजे इतर ड्रायव्हरांपेक्षा दोन्ही छोट्याला ह्यो पण आणि बकासूर पण जास्तच पळतो आणि छोट्याचं ड्रायव्हिंग पण शेवटी त्याकडे काहीतरी कला आहे म्हणून त्याला बैल पळतात.
हम्म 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 हम्म. बाकी म्हणजे सर्जाचं कसं नियोजन असतं घरी खाण्यापिण्याचं वगैरे? आता तुम्ही बोलताना बोलले हो खायला जास्त नाही का नाटकं करतोय तो.
लय त्रास देतो बैल खायला, म्हणजे त्याला वरती चॅनलला एक डाव टांगून डाळ वगैरे असे ते अक्षरशः जीप धरून ते आतमध्ये हात घालून घालून त्याला खायला घालत, अजिबात लय लय त्रास देतो बैल खायला बैल.
हा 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 <laughs> हम्म हम्म.
बाकी काय सांगशाल फॅन फॉलोअर्स वगैरे? आणि कसं होतं आता शेवटी रणजित सरांचं नाव लावलं तुम्ही आणि तिथून पुढे यशाची कुठंतरी दिशा किंवा वाटा मोकळ्या झाल्या असं वाटते का? काय सांगशाल?
नाही, नाव तर आपण त्याच्या आधीपासून पण लावत होतो.
हां हां
शेवटी आपले स्टार नव्हते आणि आता काय माहित, बैल क्षेत्रात प्रत्येकाचे स्टार असतात, प्रत्येकाचा डाऊनफॉल असतो, तरच आपलं पण सुरू झालं होतं आणि 100% सरांचा पण आशीर्वाद आहेच बैला.
हां हम्म, हम्म, हम्म. <clears throat> काय बदल वगैरे जाणवतो सर्जात आत्ता? कारण आता जर पाहिलं तर एवढा शांत सर्जा कधी पाहिला नाही, पण आज एकदम आहे ना का शांत उभा आहे, काय मारायचे बिरायचे म्हणजे त्याचे अग्रेसिव्हपणा एकदम शांत आहे मैदानात.
नाही. हा. नाही, बैल आता नाही, बैल म्हणजे बैल समजूतदार झालाय. म्हणजे बैल आधी जी उगाच वायफट जी त्याची एनर्जी वाया घालवतात, तर बैल तसं करत नाही.
हा हम्म,
जेव्हा बैल आपण पाणी करेल तेव्हा बैल लय अग्रेसिव्ह होतो बैल, म्हणजे अक्षरशः धावून धावून जातो अंगावरती.
हम्म, हम्म.
पण आता बैलाला कळलं की आता पळून आलो, आता आपण सगळे शांत निवांत, आता बैल शांत निवांत उभं राहून ते आराम करणार.
नाही, थोडक्यात तुमची अटॅचमेंट वाढली त्याच्याबरोबर आणि त्यातून म्हणजे त्याचा तुम्हाला फायदा व्हायला लागला.
हो, 100%. हो, 100% बैल पण म्हणजे समजूतदार व्हायला लागलाय तो, म्हणजे त्याला थोडक्यात शहाणपण आले की कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
हम्म, हम्म. आता आता दातात कसं आहे म्हणजे काय का जुळलाय?
दाते त्यानं आता सव्वा दात पाडलाय.
हम्म, हम्म, हम्म. नाही, थोडक्यात आता प्रौढ होत चाललाय म्हणायचं नाही, समजदारपणा येत चाललाय.
हा, प्रौढ होत चाललाय.
ठीक आहे दादा, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
हा बरे,
फायनलला पात्र व्हा आणि एक नंबरचे मानकरी व्हा ही सदिच्छा शुभेच्छा.
हा बरे.
मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.